आकाशाच्या पलीकडे काय आहे हा प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतो. पण काही लोक प्रत्यक्ष अंतराळात जाऊन या प्रश्नांची उत्तरं शोधतात. अशीच एक प्रेरणादायी व्यक्ती ती म्हणजे सुनिता विल्यम्स. अंतराळात सर्वाधिक दिवस राहणाऱ्या महिला अंतराळवीरांपैकी एक. पण तुम्हाला माहिती आहे का की ती इतके दिवस अंतराळात का राहिली? ती काय काम करत होती?
We're about to launch on Boeing Starliner.
A successful launch from Space Launch Complex 41.
सुनिता विल्यम्स हिचा जन्म अमेरिकेत झाला, पण तिच्या मुळाशी भारतीय संस्कृती होती. तिचे वडील गुजरातचे होते आणि त्यामुळे तिच्या मनात भारतीय संस्कार रुजले होते. ती लहानपणापासून खूप जिद्दी होती. तिला नेहमी आकाशाकडे पाहून वाटायचं की मी एक दिवस इथे नक्की जाणार, आणि एके दिवशी तिचं स्वप्न पूर्ण झालं. NASA कडून तिची अंतराळवीर म्हणून निवड झाली. कठोर प्रशिक्षणानंतर तिने 2007 साली अंतराळात जाण्याची संधी मिळवली. सुनिता विल्यम्सने अंतराळ स्थानकात तब्बल 195 दिवस राहून अनेक वैज्ञानिक प्रयोग केले, जसे की अंतराळ स्थानकाच्या यंत्रणांची निगा राखणे, शास्त्रीय प्रयोग करणे, अंतराळातील जीवनमानावर संशोधन, नवीन तंत्रज्ञानाची चाचणी घेणे. इतकेच नव्हे तर तिने अंतराळात 19 तास बाहेर जाऊन स्पेस वॉक करण्याचा विक्रम देखील केला. जून 2024 मध्ये सुनिता विल्यम्स आणि तिचे सहकारी बॅरी बुच विल्मोर यांनी Boeing च्या स्टारलायनर अंतराळयानातून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे प्रयाण केलं. हा प्रवास मूळतः 8 दिवसांचा असावा अशी योजना होती, पण तांत्रिक अडचणींमुळे त्यांचा मुक्काम अनपेक्षित वाढला. स्टारलायनरमध्ये आलेल्या तांत्रिक समस्यांमुळे NASA ने त्यांना परत आणण्यासाठी SpaceXच्या CrewDragon कॅप्सूलचा वापर करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांचा अंतराळातील मुक्काम जवळपास 9 महिन्यांचा झाला. त्यांचे परतीचे अनेक प्रयत्न तांत्रिक अडचणींमुळे पुढे ढकलले गेले.
शेवटी 18 मार्च 2025 रोजी ते पृथ्वीवर परतले.
या दीर्घ मुक्कामादरम्यान सुनिता विल्यम्स आणि तिच्या सहकाऱ्यांनी अनेक महत्त्वाचे वैज्ञानिक प्रयोग केले. त्यांचे मुख्य कार्य अंतराळ स्थानकाच्या यंत्रणांची निगा राखणे, शास्त्रीय प्रयोग करणे, जसे की गुरुत्वाकर्षणाच्या अभावामुळे मानवी शरीरावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करणे आणि नवीन तंत्रज्ञानाची चाचणी घेणे.
गुरुत्वाकर्षणाच्या अभावामुळे मानवी शरीरावर अनेक परिणाम होतात. हाडे कमजोर होतात, स्नायूशक्ती कमी होते आणि शरीर वेगवेगळ्या परिस्थितीला जुळवून घेतं. त्यामुळे अंतराळवीरांना पृथ्वीवर परतल्यानंतर शारीरिक पुनर्वसनाची आवश्यकता असते. sunita williams तिच्या भारतीय संस्कृतीशी खूप जोडलेली होती, म्हणून अंतराळात जाताना तिने दोन खास गोष्टी तिच्यासोबत नेल्या होत्या: श्रीमद भगवद्गीता आणि गणपती बाप्पांची छोटी मूर्ती. तिच्या मते हे तिच्यासाठी आध्यात्मिक बळ होतं. अंतराळातील कठीण परिस्थितीत गीतेतील शिकवण आणि गणपती बाप्पांची मूर्ती तिला मानसिक आधार देत होती. sunita williams म्हणते, स्वप्न पहा आणि त्यासाठी मेहनत करा. ज्या दिवशी तुम्ही ठरवाल की मला हे करायचं आहे, त्या दिवशी संपूर्ण विश्व तुम्हाला मदत करेल. मित्रांनो, अंतराळाचा शोध घेणाऱ्या या महिलेकडून आपण शिकायला हवं. स्वप्न मोठी ठेवणं, जिद्दीने प्रयत्न करणं आणि आपल्याकडे जे काही आहे त्या गोष्टींचा अभिमान बाळगणं, हीच प्रेरणा घेऊन आपणही आपल्या आयुष्यात काहीतरी मोठं करू शकतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.